नमस्कार मंडळी, रोज रोज पोह्यांपासून कांदा पोहे खाण्यापेक्षा काहीतरी आज आपण वेगळी डिश बनवू असं मी ठरवलं आणि आज ही वेगळी रेसिपी येथे ट्राय केलेली आहे. तर आज आपण येथे एक वाटी पोह्यांपासून झटपट आणि पटकन असा तयार होणारा संध्याकाळचा किंवा सकाळचा नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी एक वाटी एवढे पोहे घेतलेले आहेत. पोहे जाडे किंवा पातळ या दोघांपैकी कोणत्याही प्रकारचे असले तरीही येथे चालणार आहे. तर आपण यामध्ये पाणी घालून घेऊया आणि त्यांना स्वच्छ असं धुवून घेऊया. तर पोह्यांना वरच्यावर असं चोळून घ्यायचं आहे आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी त्यातले पाणी काढून घेतलेले आहे आणि ते बाजूला तसेच सॉफ्ट होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. पोहे जोपर्यंत सॉफ्ट होत आहेत तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर येथे आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, पण मी येथे आता सुरीच्या साहाय्याने पहिले कांदा आबडधोबड कापून घेतलेला आहे आणि मग कटरमध्ये घालून हा बारीक असा करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी कटरमध्ये बारीक असा छान कांदा होतो, त्यासाठी मी येथे कटरमध्ये घालून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे जर कटर नसेल तर तुम्ही सुरीने बारीक कांदा कापून घेतला तरीही चालणार आहे. तर येथे कटरमध्ये मस्तपैकी बारीक असा कांदा चिरून झालेला आहे. तर हा कांदा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे आता आपण कटरमध्ये गाजरसुद्धा कापून घेणार आहोत आणि ते बारीक असे क्रश करून घेणार आहोत. तुम्ही गाजर पाहिजे असेल तर किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता, पण मी येथे कटरचाच उपयोग केलेला आहे. तर बारीक झालेले गाजरसुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपण कटरमधून टॅमॅटोसुद्धा बारीक असा क्रश करून घेऊया. त्याआधी आपण टॅमॅटोमधील बिया काढून घेऊया आणि नंतर तो क्रशरमध्ये बारीक असा करून घेऊया. तर येथे टॅमॅटोसुद्धा बारीक असा क्रश करून झालेला आहे, तो सुद्धा आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचप्रकारे आपल्याला कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे, तसेच मिरच्यासुद्धा बारीक अशा कापून घ्यायच्या आहेत. तर येथे आपले सर्व सामान व्यवस्थित असं बारीक कापून झालेलं आहे. कांदा, मिरची, गाजर, आलं लसूणची पेस्ट, तसेच बारीक चिरलेला टॅमॅटो आणि कोथिंबीर हे सगळं आपण ह्यामध्ये वापरणार आहोत. आता तेवढ्या वेळामध्ये आपले पोहे छान असे भिजले गेलेले आहेत. आता हे आपल्याला पहिले हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे कुस्करून घ्यायचे आहेत. छान असे कुस्करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामुळे काय होणार आहे, आपल्या पोह्यांना बाइंडिंग छान येणार आहे. अजून थोडंसं पाणी यामध्ये घालून घेऊया आणि छान असे कुस्करून घेऊया. तर आपण या ठिकाणी दोन तीन वेळा थोडं थोडं पाणी घालून आपले पोहे छान असे कुस्करून घेतलेले आहेत. आता आपण जे चिरून घेतलेलं साहित्य आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया, तसेच त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालून घेऊया. टोमॅटो घालून झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला गाजरसुद्धा घालून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेऊया.
आणि एक चमचा होईल एवढी आलं लसणाची पेस्टसुद्धा घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेऊया. आता या ठिकाणी आपल्या पोह्यांना छान असं बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे एवढं बेसन आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि तसेच क्रिस्पी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन चमचे एवढे तांदळाचे पीठ घालून घेऊया. दोन चमचे तांदळाचे पीठ घालून झाल्यानंतर आता हे सर्व बॅटर आपल्याला हाताच्या साहाय्याने पाणी घालून थोडं थोडं असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची बाइंडिंग आणि ते पोहेसुद्धा एकमेकांमध्ये व्यवस्थित असे चुरले जातील आणि सगळं बॅटर एकमेकांमध्ये एकजीव होईल. तर येथे आपण दोन ते तीन वेळा पाणी थोडे थोडे घेऊन आपण जे बॅटर केलेलं आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. आता हे बॅटर मी तुम्हाला दाखवते, तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं पातळ करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हातावर घेतल्यानंतर आपल्याला मिश्रण एवढं असं व्यवस्थित असं थापता यायला पाहिजे, एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर दोन चमचे एवढं तेल घालून घ्यायचं आहे. अगदी या रेसिपीला तेलसुद्धा खूप कमी लागते आणि छान असा पदार्थ येथे तयार होतो. आता आपण तयार करून घेतलेलं बॅटर आहे त्यामधला एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असा तव्यावर थापून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण तीन अशा प्रकारे गोळे ह्यावर थापून घेणार आहोत. आपण या ठिकाणी एक मोठाच उत्तप्पा म्हणजे पोह्यांचा उत्तप्पा करू शकलो असतो, पण येथे आपण छोट्या साईजचे म्हणजेच मिनी साईजचे उत्तप्पे करून घेत आहोत. लहान साईजमुळे ते दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत सुद्धा खूप छान होतात. तर पॅनमधील तेल आपण सगळीकडे व्यवस्थित असं फिरवून घेऊया आणि मंद आचेवर छान असं खरपूस भाजून घेऊया, म्हणजेच तळून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटांनंतर सर्व बाजू व्यवस्थित अशा पलटून घेऊया. बघितलं ना, ते उत्तप्प्यांचा कोटसुद्धा खूप छान असा आलेला आहे. आता पुन्हा साईड चेंज केल्यानंतर आपण ह्यावर तेल घालून घेऊया आणि ही खालची बाजूसुद्धा छान अशी खरपूस तळून म्हणजेच भाजून घेऊया. या रेसिपीला तेलसुद्धा खूप कमी लागतं. तसेच तुम्हाला यामध्ये काही भाज्या नवीन ॲड करायच्या असतील म्हणजे कोबी, शिमला मिरची, त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. दोन ते तीन वेळा हे उत्तप्पे आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर येथे आपले पोहा उत्तप्पा दोन ते तीन वेळा छान असे भाजून झालेले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या बॅचचे सुद्धा पोहा उत्तप्पे करून घ्यायचे आहेत. पहिले पॅनमध्ये दोन चमचे एवढे तेल घालून घ्यायचे आहे आणि आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये लहान किंवा मोठे हे उत्तप्पे थापून घ्यायचे आहेत. तर येथे आपले दोन्ही बॅचचे पोहा उत्तप्पे छान असे तयार झालेले आहेत. तर ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपली डिश छान अशी सर्व करून घेऊया. बघा ना, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि चवीला तर एकच नंबर लागतात. तर मी हे टोमॅटो केचप सोबत सर्व केलेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत याची लिंक शेअर करा. पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.